पक्षातल्या गद्दारांनी गद्दारी केल्यामुळे आदरणीय पंकजाताईचा पराजय झाला आणि तो पराजय सर्व महाराष्ट्राने पाहिला.
प्रेक्षको नमस्कार आणि तुम्ही पाहताय TV 10 वादळ वार्ताचं हे विशेष अपडेट, विशेष लाईव्ह. बीड जिल्ह्यामध्ये या ठिकाणी उभा आहे, वडवणी तालुक्यातील चिंचोणमध्ये उभा आहे. पंकजाताई मुंडे यांचं या ठिकाणी राजकीय पुनर्वसन झालेलं आहे, म्हणजे विधान परिषदेवर त्यांना या ठिकाणी उमेदवारी त्यांची जाहीर झालेली आहे. तर आपल्यासोबत या ठिकाणी काही कार्यकर्ते आहेत, त्यांच्या काय भावनात विचारणार आहे. तर फटाक्यांची या ठिकाणी आतिषबाजी करण्यात येते, आनंद उत्सव साजरा करण्यात येतोय. आपल्यासोबत कार्यकर्ते आहेत, एकंदरीतच काय सांगणार आहात, काय भावना आहेत?
अतिशय चांगल्या भावना आहेत या डोंगरपट्टा आणि वडवणी तालुक्यामध्ये, बीड जिल्ह्यामध्ये. अनेक दिवसापासून आमच्या सर्व मुंडे प्रेमींची इच्छा होती की आदरणीय ताईसाहेबांना कुठंतरी पुनर्वसन झालं पाहिजे, त्यांना चांगलं व्यवस्थित पद मिळालं पाहिजे. आणि बऱ्याच दिवसापासून ही मागणी असल्यामुळं आणि कालच्या लोकसभेमध्ये थोड्याशा प्रमाणामध्ये केवळ 3000 मतं पाहिजे होते लोकसभेला आणि तेवढ्या पराभव झाल्यामुळं ह्या जिल्ह्यावर एक दुःखाचा डोंगर कोसळला होता. आणि ते पूर्ण जिल्ह्यामध्ये तालुक्या तालुक्यामध्ये या ठिकाणी मागणी केली होती की ताईचं पुनर्वसन करा, ताईचं पुनर्वसन करा. आणि बऱ्याच दिवसापासूनची ही गोष्ट या ठिकाणी सफल झाली. त्यामुळं ह्या डोंगरपट्ट्यामध्ये आम्ही गेली 2 ते 3 घंट्यापासून या ठिकाणी आनंद उत्सव साजरा होत आहे. आणि यापुढं आता तर आमदारकी मिळाली आणि निश्चितपणे येणाऱ्या 12 तारखेला ताई कॅबिनेट मंत्री होणार आहेत, याच्यात कसलीही शंका नाही. आणि
सरकारनं या ठिकाणी जे भाजप त्यांचा पक्ष आहे, तर पक्षाने या ठिकाणी त्यांना योग्य त्यांची जागा या ठिकाणी दिलेली आहे किंवा मग त्यांना न्याय दिला आहे असं वाटतंय का?
100% बऱ्याच दिवसापासून ह्या मुंडे भक्ताची इच्छा होती आणि न्याय दिला पाहिजे, न्याय दिला पाहिजे आणि त्या उद्देशानंच एक विधान परिषदेवर घेऊन
त्यांना एकीकडे राज्यसभेवर घेण्याची चर्चा होती, मग अचानक विधानसभा, काय काय भावना आहे?
राज्यसभेवर घेण्याची चर्चा होती, परंतु महाराष्ट्रातील सर्व कार्यकर्त्याची, त्यांच्यावर प्रेम करणाऱ्या सर्व मंडळीची एकच इच्छा होती की ताईनं आमदार झालं पाहिजे आणि या राज्यामध्ये पुन्हा एकदा दौरा काढून पुन्हा भाजपचं सरकार आणून पुन्हा पुढच्या वेळेस ताईनं मुख्यमंत्री होण्यासाठी या महाराष्ट्राची पूर्ण इच्छा आहे आणि कार्यकर्त्याची पण इच्छा आहे की एकदा ताई साहेबांना मुख्यमंत्री बघायचं आहे. म्हणून या ठिकाणी सर्व जल्लोष या महाराष्ट्रामध्ये, मराठवाड्यामध्ये आणि विशेषतः बीड जिल्ह्यामध्ये आपण गेली 2 ते 3 घंट्यापासून बघत आहोत की किती आनंद उत्सव या ठिकाणी साजरा होत आहे. तसं पक्षातील सर्व वरिष्ठांनी विचार केला की स्वर्गीय मुंडे साहेबांचं स्वप्न जर पूर्ण करायचं असेल, महाराष्ट्रावर पुन्हा जर भाजपची सत्ता आणायची असेल तर पंकजा ताईशी पर्याय नाही. आणि त्या धारणेनं अवघ्या 5 या यादीमध्ये पहिल्या क्रमांकावर जर कोणाचं नाव आलं असेल तर पंकजाताई मुंडे यांचं विधान परिषद आमदार.
सुद्धा 11 तारखेला राज्य मंत्रिमंडळाचा विस्तार आहे, त्यामध्ये निश्चितपणे कॅबिनेट मंत्रिपद हे पंकजाताईला मिळणार यात कसलीच शंका नाही. कारण पंकजाताई मुंडे यांनी या बीड जिल्ह्याचा नव्हे तर महाराष्ट्राचा मंत्री असताना अनेक विकास केले. ते विकास पाहून या ठिकाणी या बीड जिल्ह्यामध्ये जी निवडणूक झाली ती फक्त जाती समीकरणाची निवडणूक झाली. विकासावर जर निवडणूक झाली असती तर 100% ताई या 2 लाखांनी निवडून आल्या असत्या, यात कसलीच शंका नाही. म्हणून या ठिकाणी पंकजाताई यांचं पुनर्वसन केल्याबद्दल या ठिकाणी आमच्या वडवणी तालुक्याच्या वतीनं मी सर्व भारतीय जनता पार्टीचं मनापासून अभिनंदन करतो आणि यापुढे सुद्धा 11 ते 12 तारखेला कॅबिनेट मंत्रिपद हे ताईला मिळावं अशी मी इच्छा व्यक्त करतो.
एक प्रश्न विचारतोय, पक्षामध्येच अंतर्गत वाद आहेत किंवा मग पंकजाताई मुंडे यांना कुठंतरी टाळलं जात आहे असे आरोप जे आहेत पंकजाताई समर्थक यांचे होते, मात्र आता पक्षाने खरंच न्याय दिला असं वाटतंय का?
खरोखरच आता बऱ्याच दिवसापासून लोकांना वाटत होतं की पंकजाताईला विधान परिषद घेणार नाहीत, कारण पक्षांतर्गत बऱ्याच वेळेस इथून मागच्या ज्या विधान परिषदेच्या निवडणुका झाल्या त्यामध्ये जाणीवपूर्वक ताईला टाळण्याचं काम केलं होतं. म्हणून सर्व मुंडे भक्तांना आणि सर्व प्रेमींना असं वाटत होतं की ताईला घेणार नाहीत, परंतु मुंडे स्वर्गीय मुंडे साहेबाचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी आणि ह्या महाराष्ट्राचं स्वप्न अधुरं राहिलेलं विकासाचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी आदरणीय ताई साहेबांना विधान परिषदेवर घेऊन निश्चितपणे एक खऱ्या अर्थानं पुनर्वसन केलं, न्याय दिला असं मी या बीड जिल्ह्याच्या वतीनं सांगू इच्छितो.
लोकसभेच्या थेट पराभवानंतर बीड जिल्ह्याला म्हणजे पंकजाताई गोपीनाथराव मुंडे यांना या ठिकाणी भाजप पक्षाने कुठंतरी न्याय दिलेला आहे असं या ठिकाणी कार्यकर्त्यांकडून आपल्याला समजतंय. कार्यकर्त्यांच्या खूप भावना या ठिकाणी आहेत. आपण फटाक्यांची आतिषबाजी या ठिकाणी संपूर्ण बीड जिल्ह्यामध्ये करण्यात येते. आपण फटाक्यांची आतिषबाजी करताना या ठिकाणी कार्यकर्त्यांना पाहिलेलं आहे. वेळोवेळी तुम्हाला अपडेट देणारा तुर्तास या ठिकाणी थांबतोय. कॅमेरा पर्सन दत्ता कराडसह मी बाप्पासाहेब भांगे, बीड.
पंकजा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। पंकजा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। अमर है, अमर है।